नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचा. आबा बोलत असतात घराण्याला शाप, तेवढ्यातच कला अद्वैत खाली येत असतात. अद्वैत लगेच आबांना आवाज देतो, आबा थांबा, कारण त्याला कलाला त्यातलं काहीही कळू द्यायचं नसतं. कला ते ऐकून खूपच शॉक होते आणि अद्वैतकडे बघते, म्हणते कोणता शाप, माझ्याकडून का, माझ्यापासून का लपवताय? तेवढ्यातच लाईट जाते, विजा चमकत असतात. आबांना खूपच त्रास व्हायला लागतो. ते म्हणतात, पोरा आता लपून काही फायदा नाही, सांगून टाक. कला विचारातच पडते काय असेल म्हणून. अद्वैत मग कलाला सांगतो, या घरात कुणाचेही संसार टिकणार नाही असा शाप आहे. कला हे ऐकून खूपच हादरून जाते. ती मागे पडायला लागते तर अद्वैत तिला पकडतो. मग ते रूममध्ये आल्यावर कला अद्वैत तर खूपच चिडते, म्हणते घराण्याच्या शापाची एवढी मोठी गोष्ट तू लपवलीस कशासाठी? अद्वैत खूपच काकुळतीला येऊन म्हणतो, आपल्या संसारासाठी. कला त्याच्याकडेच बघत राहते. अद्वैत म्हणतो, मला तुला कोणत्याही परिस्थितीत गमवायचं नाही आहे खरे. अद्वैतच्या डोळ्यात पाणी येतं, त्याचा कंठ दाटून येतो बोलताना. म्हणतो, म्हणूनच काळजीपोटी मी. मग कला त्याला आधार देत म्हणते, कोणत्याही शापामुळे मी तुझ्यापासून दूर जाणार नाही, आणि त्याला मिठी मारते. असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.